नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, बांधकाम कामगारांना नोंदणीसाठी योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांना आपली नोंदणी करत असताना, नोंदणीचं रिन्युअल करत असताना, विविध प्रकारच्या योजनांचा लाभ घेत असताना या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राअभावी खूप मोठ्या प्रमाणात समस्या येत आहेत. मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगाराची नोंदणी किंवा त्याचं रिन्युअल या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राअभावी रखडलं जातं आणि अशा मोठ्या प्रमाणात तक्रारी बांधकाम विभागाचे मंत्री यांना प्राप्त झालेल्या होत्या. विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून किंवा बांधकाम कामगाराचे जे काही युनियन आहेत त्यांच्या माध्यमातून या तक्रारी शासनापर्यंत पोहोचवण्यात आलेल्या होत्या. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती एक महत्त्वाची अशी बैठक पार पाडलेली आहे. याला वरिष्ठ अधिकारी जे काही सचिव असतील किंवा डवले साहेब असतील किंवा आता आपण जर पाहिलं तर तुकाराम मुंढे साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये आणि बांधकाम कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे. आणि याच बैठकीमध्ये बांधकाम कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या माध्यमातून दोन हजार सतराच्या जी आरनुसार हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र ग्रामसेवकाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात यावं अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, दोन हजार सतराच्या जी आरनुसार बांधकाम कामगारांना दिलं जाणारं हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र हे ग्रामसेवकाच्या माध्यमातून दिलं जावं अशा प्रकारचे निर्देश हे देण्यात आलेले होते. परंतु याच्यानंतर काही पत्रक, त्याच्यानंतर काही जी आर काढण्यात आले आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून बांधकाम कामगाराला प्रमाणपत्र देत असताना कोणाच्या माध्यमातून द्यायचं याच्याबद्दल विविध प्रकारच्या संभ्रमावस्था निर्माण करण्यात आलेल्या होत्या. याच्यामुळे बांधकाम कामगाराला दिलं जाणारं हे प्रमाणपत्र ग्रामसेवकाच्या माध्यमातून दिलं जात नव्हतं आणि पर्यायाने बांधकाम कामगाराला हे प्रमाणपत्र मिळवणं खूप अवघड झालं होतं आणि या प्रमाणपत्राशिवाय नवीन नोंदणी किंवा रिन्युअल करता येत नाही. याच सर्वांच्या पार्श्वभूमीवरती याच्यामध्ये सुधार करून आता संदर्भातील एक परिपत्रक निर्गमित करून राज्यातील ग्रामसेवकांना याच्या संदर्भातील सूचना या निर्गमित करण्यात याव्या आणि येत्या काळामध्ये बांधकाम कामगारांना हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र ग्रामसेवकाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलं जावं अशा प्रकारचे निर्देश आता मंत्री महोदयाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. लवकरच याच्या संदर्भातील प्रेस नोट, परिपत्रक किंवा जी आर निर्गमित केला जाईल आणि या सूचना आल्यानंतर त्याच्याबद्दल सुद्धा अपडेट नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अतिशय दिलासादायक असा हा निर्णय बांधकाम कामगारांसाठी होऊ शकतो. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.